बियर बियर बोलायचं.
अरे आमच्या जागा टाकायला लागले.
कोण कोण आले बघ.
तर आमची इथे बर्थडे गर्ल रेडी आहे.
हे बघ, बघ, पप्पाकडे बघ.
वाव, नाही नाही नाही, हे बघ हे बघ हे बघ, हात वन टू थ्री.
वन टू
लागतंय तिला तिला ना मेन बसवतानाच हे करू.
बोला.
पूर्ण आहे ना बर्थडेचा सेटअप रेडी झालेला आहे. इथे पोस्टर आणि इथे पिकू पण बसली, पिकूच्या मम्मी बसली आणि इथे पिकूचा केक.
ये बाळू.
पूर्ण व्हाईट व्हाईट. पिकूचा पण व्हाईट ड्रेस आणि पिकूचा केक पण व्हाईट. ही बघा छोटीशी एक डॉल आहे मस्त छान. हा डेकोरेशन पण व्हाईट आहे पूर्ण आणि बलून्स पण पूर्ण व्हाईट, पूर्ण व्हाईट थीम झालेली आहे. हू हू कर हू हू हू.
ते परशात झाले माणसंच बघून.
पुन्हा एकदा once more once more one two three.
असं कसं? असं कसं? एक एक एक.
आणि ती ये ना इकडे.
एक, एक,
ए सॉन्ग.
पहिला ओवाळा.
चला.
आत्या ओवळ.
ओळा कोणी पण.
मावशी ओवळा.
तर ही बघा पिकूची मावशी आहे. छोटा छोटा टिका, हा एकदम छोटा, बास डोळ्यात बस.
ओवळा आता लावायचा नाही.
थोडस छोटस छोटस एकदम छोटस.
सगळंच घ्यायला लागलाय.
हे फोटो कोण काढतोय?
काहीच घेईना झालं त्या माणसाला.
हम्म, काढ इथे इथून.
सगळं समोर.
एक मिनिट फोटो काढू दे.
खायला.
नाही तिला तिला चारायचंय. हा या, तिला माहिती आहे सगळं. पिकू वाव thank you. खाते ते पण.
आणि आपली ते दिलं नाही.
हे तनिषाची मम्मी. ए बाळा. अरे. थांब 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 थांब, इथून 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 हे असं बाळा.
असू दे असू दे.
काकीने सांगा, काकीने सांगा.
हम्म.
बोला तुम्ही.
काकी या
काकी या.
काकी या.
या.
नाही नाही, आहे ना, तिच्या आत्या आहे ना.
ओळख
नाही या ना.
या तिथे.
हा, फोटो काढ. हॅलो.
आधी फोटो काढा.
हा.
तिच्या मोबाईल मध्ये काढा.
इथे बघ.
स्माइल.
तिथं उभा राहा. उभं राहायचं असतं.
वा मस्त.
तुम्ही वरा बाजूला काढते तिने फोटो.
या काकी.
आहे ना आपल्याला
काकी या ना, या या तुम्ही या.
ना.
तुमचं सगळ्यांचं झाल्यानंतर मग.
झालं सगळ्यांना.
हम्म.
असं अंगावर आणि केक कापल्यावर मारायचं.
खाली. ए, डोळ्यात
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, इकडे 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 इकडे.
ते बघ ते बघ.
लेकरं कसं करताय?
वाव.
हा? फोटो काढ. अशी म्हणते, अशी अशी करते, अशी
त्याला परत आला माझ्याकडे.
काढला फोटो? फोटो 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 काढ.
बघा.
काढला ना? हा काढला.
चव लागेल तिला.
इथं नाही ते.
एक दोन तुम्ही
का- या की.
चांगलं नाही लावला
हो, फुगाचं घाललं असं
एक दोन तीन झाले, पाच जण.
तो फुगाच खाली आहे. आपल्या पोरी बाय मोठा लागला टीका तुझ्या पोरीला.
माझ्या फक्त बाजूला एवढंच कर.
ताई आली नाही काय? ताई नाही आली?
नाही, तिला नाही.
त्या गेल्या.
हा अच्छा अच्छा.
हा. केक कापल्या का मारा.
पिकू तिकडे बघ.
दोन दोन.
पिकू, ए पिकू.
हे बघ इकडे बघ इकडे.
वा मस्त.
तिकडं नाही, तिकडं मारायचं. समजा कुठं आहे?
एक फोटो काढून घ्या. एक एक सेकंड, फोटो काढून घे तुझा.
झालं.
झालं?
पप्पा नाही, पप्पा
तुम्ही ओवाळा.
हा माझा मोबाईल.
रिटर्न दे डबल.
काय?
गॅलरीमध्ये
कोण आहे रे?
अरे पप्पाचाच फोटो का ओवळायला लागले.
थांब.
एक एक एक
काढला फोटो इथं?
काढला फोटो?
माझा
नाही, फोटो नाही काढला मी.
चालेल.
बघते, फोटो काढ ना.
शूटिंग
नाही नाही, ते त्याचा फोटो काढ ना तिथं उभा राहिला. उभा राहिला.
नाही झालं, नाही झालं झालं. व्हिडिओ मध्ये आहे, बरं झालं.
व्हिडिओ मध्ये मग स्क्रीनशॉट.
अरे थांब.
आता तिला लावायचं आहे ना, ते कुंकू लावायचं आहे.
अजून कोण बोलायचं?
तिला माहीत झालं कुंकू लावायचं कोण नाही आला.
नाही झालं ग, फोटो काढले माझा. काढले. चला केक कापायला सुरुवात करूया.
तू तू पण राहा ना संगती. एक सेल्फी घ्या ना तुमच्या तिघांचा.
हो, बरं एक दोघांचा
एक सेल्फी.
फोटो काढायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy cake बोल, केक बोल.
इकडे मार की, इकडे मार.
अरे आमच्या जागा टाकायला लागले.
हे बघा.
त्यांच्या पाय तर ते आमच्यावर टाकून
मागून हवा होता त्यांच्या.
त्यांच्या मागून हवा सोडायला.
नको ते पूर्ण.
तिकडं बरोबर.
शॅम्पूचा वास येतोय सगळा.
हा? ए, इथे बघ.
व्हिडिओ फुल काढते.
बस.
अरे हे सगळं चिपकल झालं.
ते पोरीला बर्थडे कापला सोडून आम्हाला.
चला, थोडं थोडं केक भरून घ्या पिकूला.
मध्ये मध्ये स्टॉप करायचंय का?
नाही नाही.
नाही नाही.
कंटिन्यूच राहू दे.
एवढं नको.
अरे भरवताना थोडं.
काय शॅम्पू आंघोळ केल्यासारखं झालं ते.
मोबाईल पुसायला गेले तिकडे.
काय ना.
तिच्या डोक्यात सगळं
ते अं, पाणी होऊन जातं नंतर.
जातं जिरून ते काय आहे?
बस बस बस.
किती साठते नुसतं. काढून घेतला लगेच.
दे ना.
आधी तिचा फोटो काढला ना?
काढला की नाही आधीचा फोटो?
हा, काढला.
त्यांच्यावर फोटोच नाही ना, यांच्यावर काढा.
नको नको.
काय लाजते, जा.
केक चारताना.
इकडे आण की.
फोटो काढा की आमचे. मोबाईल.
नाही ना, केक वर नाही.
फोटो काढा की.
ए, फोटो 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 कोण काढतोय?
इकडे.
काढा फोटो. हे पिकूचे मामा.
ए, चला या. तुम्ही या. इथे बसा. पप्पा कुठे गेले? पप्पा या इकडे.
जा.
माझा नंबर कधी यायचा?
डोक्याला शॅम्पू लावलाय काय?
ए, तोंडात.
खाली वाट लागली.
बस बस बस.
फॅन लावू का?
बस, बस.
फॅन लावू का?
बस खाली.
ते जायला?
हा, दिसते दिसते बरोबर.
दूर खालास केक?
मान खाली.
ये मम्मी पप्पा.
चला आता तुम्ही या.
जा.
तू पण या.
तोंड माझा एकटीचा.
दादा, तू पण ये.
पेपर नाहीत ना?
हा.
ते दीदीला फोटो वाटतं का?
दादा, तू पण ये. तू ये रे.
जा.
अरे ये काय तुला?
काढ का?
अगं बघ ना इकडे.
ताई आणि-
फॅमिली नंतर दोघांना अगोदर.
हा, नंतर ताई सोबत करणार. तरी ये आहेत तनिषाचे मम्मी आणि पप्पा.
पिकू बघ इकडे.
चला नेक्स्ट.
पिकूची आजी आजोबा.
काकी.
या काकी.
काकी, काकी.
बरोबर कोण आहे?
तुमच्या बरोबर.
तुम्ही या.
तुम्ही एकटीच.
आधी माझं काढा, आधी माझं.
हा, मी येतो.
नाही, तुम्ही एकटेच काढा.
मी येतो.
हा, या.
हा, तिने काढलं डोक्यात.
पिकूचं काय वेगळंच चाललेलं असतं.
राहू दे आता. बर्थडे पर्यंत ठेवलं बाय.
मान वाकडी तिकडे सगळं.
नीट नीट.
बघा बघा.
इकडे बघ तानाजी.
हा, तिकडे.
बघ बघ, धर धर धर, एक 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 ऊ.
केरला पण आला.
चला, कोण आहे?
चला, आदित्य आणि दीदी.
करते.
अरे भाई.
चला, one two three.
उंच नाही वाटत.
Smile.
Piku.
Smile Aditi, smile, very good. हा, बस.
कंटाळा आला.
कसं ना आपण काढू.
चला.
मामाला दाखवते असं वर पण टाकाय, काढून टाकायचं.
हिचा बा?
अगं, तुला काय?
चला.
ती काढती.
नाही, आमचं
मम्मीकडे दिला फोटो चांगला. ए, खाली बसा.
व्हेरी गुड. इथे बघा पिकू, इथे बघ पिकू, स्माइल स्माइल पिकू, इथे इथे.
स्माइल दे.
इथे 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 पिकू. पिकू पिकू.
हो, वन टू थ्री.
One two three.
चलो.
चांगलं ट्रेनिंग दिलं.
काढा.
फॅमिली आहे.
ऊ करायला. चला.
हा, चालेल, छान आहे.
हा दादा, जा.
हम्म.
तुम्ही बसले का बाजूला?
चला, तिला घेऊन या.
जा, जा, घ्या ना, तुझी फॅमिली सगळी घे.
गँग येऊ दे.
थांब, तुला सोडते. एकटी कुठं जाते?
जेवण जा.
ए, थांब आधी, ती जेवून जा.
हा?
ए, नको, थांब.
एकटी कुठं जाते?
वरती घे.
वरती घे की, उचलून घे की.
वरती घ्या.
हा, तिला घ्या.
इकडच्या साईडला घे, इकडच्या साईडला.
ऊ, इथे इथे ऊ.
चालेल.
पिकू पिकू, wow, smile smile smile. Piku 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 Piku.
या, या, या.
हे बघ, इथे इथे.
ती बघ, ती one, two, three.
Piku.
One, two, three.
Look here, look here, look here.
धर धर धर.
वा, मस्त, छान आलं.
आता कोण आहे?
ती तुझ्या पोरीला बघते.
आता कोण? आता कोण राहिलं?
पोरीलाच बघायला लागली.
ए बाळा, पिऊ पिऊ, तिकडून दे. हा, दे दे, आता दे.
आता दे, आता आता दे.
दे.
हॅपी बर्थडे पिकू म्हण आणि दे तिला.
हा, दे.
ऊ बोल, ऊ.
केक केक नको खराब करूस मात्र.
हा, नाही नाही, चल, बरोबर.
चला.
ओके.
Thank you.
समजत नाही तुला घ्यायचं?
धर ना.
ऐक, बघ.
हा हा तुझा काल.
काय शोधताय?
इथे इथे
पप्पा आहे.
तर बघा, इथे ना गिफ्ट देणं चालू आहे.
आहे आहे.
तनिषाची मम्मी.
दोन गिफ्ट झाले.
हा, व्हेरी गुड. ये ना गिफ्ट काकींनी देऊन गेलेत.
बाजूच्या का
हा, बाजूला काकी राहतात ना आमचे, ते देऊन गेलेत. खूप वेळ झाला होता, ते उभे होते, सगळ्यांचे फोटो वगैरे चालू होते ना, त्याच्यामुळे त्यांना उशीर झाला.
पप्पा चला.
टेडी आणून पण ठेवू तिथं ते.
त्या साईडने.
हा, चल.
असं हे बरोबर आहे.
हे बघा पप्पा आणि मम्मीचं गिफ्ट.
हा, येडं करायला.
हा, मम्मी आणि पप्पाचं गिफ्ट.
मला अशी करते.
हा, चला. तर आता आहे ना गिफ्ट वगैरे देऊन झालंय सगळ्यांचं, फोटो काढून झालंय आणि आता ही केक कटिंग करायचं सगळ्यांना देण्यासाठी.
तर इथे बड्डेचा केक कटिंग वगैरे करून झालाय आणि सगळे जे आले होते ना त्यांना दिला खाण्यासाठी आणि आता एवढा उरलाय तर आता ठेवून देते
फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये. तर खूप छान केक बनवलाय, टेस्टी. Thank you त्या काकींना, जर ते आमचे ब्लॉग बन बघत असतील तर.